भाजप शिवसेनेला जबर धक्का, शेवटी ज्याची भीती होती तेच झालं, अजितदादांच्या पक्षाची थेट घोषणा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा झाल्यापासून राजकीय घडामोडी वाढलेल्या आहेत. जिल्हा पातळीवरील राजकारणाला तर चांगलाच वेग आलेला आहे. नेते, आमदार, मंत्री आपापल्या मतदारसंघातील नगरपंचायत, नगरपरिषद जिंकण्यासाठी पूर्ण ताकद लावत आहेत. प्रसंगी महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेत आहेत. असे असताना आता ajitpawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी मोठे विधान केलेले आहे. त्यांच्या माहितीनुसार आता महायुतीचे तीनही पक्ष एकमेकांविरोधात निवडणूक लढवणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीमधील महत्त्वाचा मानला जाणारा राष्ट्रवादी हा घटक पक्ष भंडारा जिल्ह्यात एकत्र निवडणूक लढवणार आहे. तशी माहितीच प्रफुल्ल पटेल यांनी दिलेली आहे. माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सर्वच ठिकाणी युती करून निवडणूक लढवली तर आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देणे शक्य होणार नाही, असं म्हणत त्यांनी एकला चलोरेचे संकेत दिलेले आहेत. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर युतीचे गणित जुळून आले तर एकत्र लढणे शक्य होईल. आमच्या महायुतीतील तीनही घटक पक्षांचे कार्यकर्ते हे उत्सुक आहेत. नऊ वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. स्वाभाविकच आहे की इच्छुकांची खूप गर्दी असते. महायुतीचे तीनही पक्ष एकत्र लढले तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकणार नाही, असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलेलं आहे.
कोणी समजू नका की कोणी बाहुबली आहे आणि म्हणून ते निवडून येणार आहे, की कोणी काय आहे. किती बाहुबली लोकांना आम्ही निवडून दिलेलं आहे मागच्या काळामध्ये हे आम्हाला माहीत आहे. कोणी काही असा विचार करू नका की कोणाच्याच म्हणजे काय, ठीक आहे, दोन पैसे आणि पैसेमुळे नुसते निवडणूक, पैसे माध्यम आहे, जरूर लागतात, पण पैशाच्यामुळे कोणी समजत असेल की मी निवडूनच आलो असं अजिबात होत नाही. जितके लागतात तेवढे खर्च करावंच लागते आणि ते होणार, पण फक्त पैशाच्या आधारावर कोणी जिंकून येत नाही. लोक पैसे घेतात आणि वोट दुसऱ्यांना ज्यांना जिथे द्यायचे असते तिथे बरोबर देतात. समजने वाले को इशारा काफी है. आणि म्हणून आता जास्त काही बोलायचं नाही आहे, आता कामाला लागा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एक आपली एक वेगळी ओळख आहे. आपण आहो महायुतीमध्ये, पण आपली ओळख आपण कायम ठेवली आहे. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारा आपला पक्ष आहे. आपण सर्वांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहो, त्याच्यात मध्ये काय दुमत नाही. म्हणजे कोणी असं समजू नये की आम्ही कोणाच्या विचारांनी, सगळ्यांच्या विचारांनी सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा आहोत. आणि त्यामुळे जे आपल्याला मानणारा वर्ग आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये ते जेव्हा सगळ्यांचे नाव बघतील ना आणि चिन्ह बघतील तेव्हा आपल्याकडे जास्त त्यांच्या वळण राहणार आहे, हे पण समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे इतरांना चिंता असली पाहिजे, आपल्याला चिंता आपण म्हणजे नियोजन चांगला करा, मेहनत करा. असं नाही आहे की घरी बसून कोणी आपल्याला वोट घरी बसून देणार आहे असं नाही आहे. काम तर करावंच लागणार आहे, घराघरापर्यंत जावं लागणार आहे. आणि यंग टीमनी जास्त एक वातावरण निर्मिती करण्याच्या काम सुद्धा हे आवश्यक आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.